नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस, तर या दिवशी आलेले आहे कालभैरव जयंती. तर या दिवसापासून आपल्याला एक अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. तर या सेवेने आपल्या आपले अडकलेले हक्काचे पैसे परत मिळवण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. आपण जर कधी कोणाला उसने पैसे दिले असतील आणि त्या व्यक्तीने परत दिलेच नाही किंवा एखादी स्कीममध्ये तुम्ही पैसे अडकवले असतील आणि ते तुम्हाला परत मिळालेच नाही, तर त्यासाठी आपल्याला ही एक अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे, जी आपल्याला कालभैरव जयंतीपासून म्हणजेच बारा नोव्हेंबरपासून करायची आहे. तर ती सेवा कोणती आणि कशा प्रकारे करायची, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे. अगदी तुम्ही मनापासून आणि प्रामाणिकपणे जर ही सेवा केली तर नक्कीच त्या सेवेचं तुम्हाला फळ मिळेल. तुमच्या हक्काचे पैसे या सेवेने तुम नक्कीच मिळतील. तर बारा नोव्हेंबरला कालभैरव जयंती आलेली आहे, तर या दिवसापासूनच आपल्याला ही सेवा करायची आहे. तर या दिवसापासून सलग चाळीस दिवस आपल्याला कालभैरवांची सेवा करायची आहे. आणि कालभैरव हे तांत्रिक आणि शिस्तीचे देवता आहे, त्यामुळे त्या व्यक्तीच्या मनामध्ये मानसिकता ही त्याप्रमाणे तयार होईल की त्या व्यक्तीचे पैसे मी घेतलेले आहे आणि ते आपल्याला परत द्यायचे आहे. तसेच शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही पैसे अडकवले असतील तर आणि ते पैसे तुमचे वाया गेले असतील किंवा ते मिळाले नाही, तर त्यासाठी देखील तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजेच ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने ते पैसे तुम्हाला परत मिळतील. तर कालभैरव जयंतीपासून आपल्याला सेवा करायची आहे. मासिक धर्म असेल किंवा सुतक असेल तर कोणत्याही कालाष्टमीपासून तुम्ही ही सेवा करू शकता किंवा कोणत्याही रविवारपासून देखील तुम्ही ही सेवा करू शकता. तर केंद्रामध्ये जाऊन आपल्याला पहिल्या दिवशी म्हणजेच बारा नोव्हेंबरला केंद्रामध्ये जाऊन महाराजांना विनंती करायची आहे, नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे आणि महाराजांना प्रार्थना करावी की मी अशी अशी सेवा करत आहे आणि माझ्याकडून ती सेवा करून घ्या आणि माझे जे पैसे अडकलेले आहे तर ते मला परत मिळण्यासाठी मला मदत करा, अशी आपल्याला स्वामींना महाराजांना प्रार्थना करायची आहे. आणि जी व्यक्ती सेवा करणार आहे तर त्या व्यक्तीनेच पूर्ण दिवस म्हणजे संपूर्ण चाळीस दिवस ही सेवा करावी. आणि ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार, ज्या दिवसापासून तुम्ही सेवेला सुरुवात करणार तर त्या दिवशी आपल्याला कालभैरव मंदिर जर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे किंवा कालभैरवांचं मंदिर नसेल तर तुम्ही महा महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन देखील नारळ खडीसाखर ठेवू शकता आणि प्रार्थना करायची आहे की मी या दिवसापासून सेवेला सुरुवात करणार आहे. आणि खडीसाखर ठेवल्यानंतर प्रार्थना झाल्यानंतर अकरा वेळा कालभैरव अष्टकमचे आपल्याला पठण करायचं आहे. कालभैरवांची सेवा ही संध्याकाळीच करायची आहे. तर पहिल्या दिवशी तुम्ही दुपारी बारा वाजता गेले किंवा जेव्हाही गेले तेव्हा तुम्ही ती पठण करू शकता, पण दुसऱ्या दिवसापासून आपल्याला संध्याकाळीच ही सेवा करायची आहे. तर अगदी सहा वाजेपासून ते नऊ वाजेपर्यंत केव्हाही तुम्ही ही सेवा करू शकता.
तसेच आपल्याला सेवेचा एकच वेळ ठेवायची आहे आणि एका बैठकीतच आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे एकदा सेवेला बसल्यानंतर अकरा वेळा पठण करून झाल्यानंतरच आपल्याला उठायचं आहे किंवा कोणासोबतही मध्ये बोलू नये. तर सेवेला बसण्याआधी आपल्याला पहिल्या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये सेवा करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही घरी कराल देवघरासमोर ही सेवा करायची आहे. तर सेवेला बसल्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि अकरा वेळा आपल्याला कालभैरवाष्टकमचे पठण करायचं आहे. पहिल्या दिवशी आपण मंदिरात करणार आहे त्यामुळे पिवळी मोहरी हातामध्ये घ्यायची नाही. तर दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण घरी करणार सेवा तर तेव्हापासून आपल्याला रोज पिवळी मोहरी ही हातामध्ये घ्यायची आहे आणि सेवा करून झाल्यानंतर घराच्या बाहेर जायचं आहे आणि जी पिवळी मोहरी आहे तर ती आपले पैसे ज्या दिशेला ज्याच्या ज्या व्यक्तीकडे आपले पैसे अडकलेले आहे आणि तो व्यक्ती ज्या दिशेला राहतो तर त्या दिशेला आपल्याला ती मोहरी फेकायची आहे. तसेच सेवा करताना इतरांना त्रास होणार नाही याची देखील आपली आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला चाळीस दिवस ही सेवा करायची आहे. तसेच या सेवेमध्ये परअन्न हे आपल्याला वर्ज्य करायचं आहे आणि तुम्ही जर ही सेवा मनोभावे केली तर नक्कीच तुमचे अडकलेले पैसे हे परत मिळतील.